नमस्ते. तुम्ही आज मुस्लिम समाजकडून जुन्नरवरून आज तुम्ही वर्षा बंगल्यावर इथं सर्व कार्यकर्त्याबरोबर आज दाखल झालेले आहे. तुम्ही आज काय जुन्नरचे जनतेला काय सांगणार, काय आवाहन करणार आणि तुमची आज काय मागणी आहे साहेबांकडे?
बघा, छत्रपति शिवाजी महाराज की जन्मभूमि जब से महाराष्ट्र बना तब से शिव जन्मभूमि को अभी तक न्याय नहीं मिला. न्याय बोलने का मतलब जो है मंत्री पद नहीं मिला. हमारे जुन्नर तालुके के बाजू में अंबेगांव तालुके में हर वक्त मंत्री पद मिला है और ये बाजू देखा जाए तो संगमनेर तालुके में हर वक्त मंत्री पद ये हर साल हर हर पांच साल में मिला है, हर सरकार में मिला है. खाली अन्याय हुआ है तो हमारे जुन्नर तालुके में हुआ है. छत्रपति शिवाजी महाराज के जन्मभूमि होने के नाते छत्र ये एक्चुअली देखा है तो पहला मान जुन्नर तालुके का होना चाहिए. विकास जहां से शुरू हुआ, महाराष्ट्र की स्थापना जहां पर हुई, वो छत्रपति शिवाजी महाराज की जन्मभूमि है. हमारे सारे समाज यानी मुस्लिम समाज भी ये चाहते हैं कि शिवाजी महाराज की जन्मभूमि है. देखो, हम जब गर्व से कहते हैं कि हम छत्रपति शिवाजी महाराज की जन्मभूमि में जन्मे हैं, ये हमारे लिए एक अभिमान है. हम भी कहते हैं कि भाई हमको भी एक अभिमान है. तो ये अभिमान की बात जब सियासी लोग जब नाम लेके छत्रपति शिवाजी महाराज का जो राजकारण करते हैं, मत मांगते हैं, सत्ता स्थापन करते हैं, तो एक मंत्री पद नहीं दे सकते. ये आपके चैनल के माध्यम से हमारी एक दिल से गुजारिश है, मेरे सारे मुस्लिम भाइयों की तरफ से गुजारिश है कि हमको न्याय दीजिए और हमारे तालुके को मंत्री पद दीजिए.
शुक्रिया.
शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला खरं तर मानाचं पान मिळण्यासाठी, मंत्रिपद मिळण्यासाठी शिंदे शिवसेनेला मंत्रिपद, आमची मागणी शिंदे शिवसेनेला मंत्रिपद अशी आमची मागणी आहे. आणि त्यासारख्या छत्रपती शिवाजी महाराज एक सच्चा शिवभक्त आणि शरददादांसारखा एक आमदार जर सरकारमध्ये जर मंत्रिपदात जर सामील झाला तर नक्कीच तालुक्याला नाही तर राज्याला पण त्या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल.
सुरेश भाऊ, आपण पाहतात आहे नेहमी शिवजयंतीला उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री नेहमी येतात, पण मग जुन्नर तालुक्याला मंत्रिपद का नाही? हे हे अन्याय जुन्नर तालुक्याबरोबर का?
ह्याच ह्याच गोष्टीची खंत प्रत्येक जुन्नरकराला आहे, प्रत्येक शिवभक्ताला आहे, जुन्नर तालुक्यातील प्रत्येक सामान्य माणसाला आहे. ही गोष्टीची शोकांतिका आहे, खंत आहे की आजपर्यंत शिवजन्मभूमीने, या छत्रपतीच्या जन्मभूमीने जुन्नर तालुक्याने संबंध महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशी आपली जन्मभूमी आणि आजपर्यंत जर जन्मभूमीला जर आजपर्यंत मंत्रिपद मिळालं असेल, तिला जर न्याय मिळाला नसेल, खरोखर प्रत्येक मनाला, प्रत्येक आमच्या मनाला खंत आहे. आणि आज सगळ्या गोष्टी त्या ही जी वेळ आहे खरं तर हे सगळं साधून आलेलं आहे. आमचं म्हणणं एकच आहे की ह्या गोष्टीचा खरं तर एकनाथभाई शिंदे असेल, सगळ्या वरिष्ठांनी त्याची गांभीर्याने विचार करावा आणि जन्मभूमीला जर मंत्रिपद मिळालं तर नक्कीच आम्हाला सगळ्या शिवभक्तांना आनंद असेल.
सर्व हजारो कार्यकर्ते या ठिकाणी खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्याकडे सर्व शिवसैनिक आपल्या जुन्नर तालुक्याचे शिवजन्मभूमीचे आमदार शिवभक्त सन्माननीय शरददादा सोनवणे यांना मंत्रिपद देण्यात यावं, ते पण सन्मानाने द्या देण्यात यावं. आतापर्यंतच्या इतिहासात जुन्नरला मंत्रिपद कुणी दिलेलं नाही, परंतु आम्हाला आशा आहे एकनाथभाई शिंदे या सगळ्या गोष्टीची जाण ठेवून नक्कीच आम्हाला न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
खरं तर शिवजन्मभूमीच्या शरददादांच्या रूपाने पुन्हा एकदा भगवा फडकला असल्यामुळं आमची खरं तर हक्काची मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांकडे का शिवजन्मभूमीला न्याय द्यावा, अर्थात शरददादा यांना मंत्रिपद द्यावा अशा प्रकारे आमच्या सर्व कार्यकर्त्यांची जुन्नर तालुक्यातून असंख्य हजारो कार्यकर्ते यासाठी या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडे या मागणीसाठी आले आहेत. तेव्हा कृपया आमच्या या सगळ्या मागणीचा या शिवजन्मसाठी जीव शिवजन्मभूमीसाठी विचार करावा आणि आमचा झालेला हा पर्यटन तालुका आहे याला अधिकचे उंची द्यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही सर्वजण कार्यकर्ते करणार आहोत.